नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती समुद्रपूर कापूस लोकल, आवक सहाशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर लॉंग स्टेपल, आवक बाराशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. कळमेश्वर कापूस हायब्रिड, आवक दोन हजार पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक एक हजार नऊशे चार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. अकोला पुरगाव मंजू कापूस लोकल, आवक दोन हजार दोनशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक तेराशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे दहा रुपये क्विंटल. वरोरा मंडेली कापूस लोकल, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. वरोरा कांबडा कापूस लोकल, आवक एकशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल, आवक एकशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल, आवक नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटल. बरोडा शेगाव कापूस मध्यम स्टेपल, आवक एकशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. तरी होते पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.